भारत देश वाहतूक आणि पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टीने वेगाने पावले उचलत आहे. विशेषतः विमान वाहतूक क्षेत्रात वाढती मागणी पूर्ण करणे, विद्यमान विमानतळांवरील गर्दी कमी करणे आणि प्रादेशिक विकासाला चालना देणे या त्रिसूत्रीवर लक्ष केंद्रित करत आहे. याचाच भाग म्हणून देशातील दोन महत्त्वाचे ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्प, नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. नवी मुंबईतील उलवे येथे उभारण्यात येत असलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे दक्षिण मुंबईपासून सुमारे 37 किलोमीटर अंतरावर आहे. 1160 हेक्टर एवढ्या विशाल क्षेत्रावर पसरलेले हे विमानतळ आकार, क्षमता आणि परिमाणाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक संयुक्त टर्मिनल आणि एक धावपट्टी असणार आहे. या टप्प्याचा प्रारंभ डिसेंबर 2025 पर्यंत अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 19,650 कोटी रुपये खर्च आला आहे. पुढील टप्प्यांमध्ये नवीन टर्मिनल्स, दुसरी धावपट्टी आणि टर्मिनल्सना जोडणारी स्वयंचलित पीपल मूव्हर प्रणालीचा विस्तार आराखडा आहे. हे विमानतळ आधुनिक आणि पर्यावरणपूरक सुविधांनी सुसज्ज असेल. यात 47 मेगावॅट सौरऊर्जा क्षमता, विद्युत वाहनाधारित परिवहन आणि प्रगत जल पुनर्वापर प्रणाली असणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे मुंबईच्या वाहतूक नेटवर्कला एक महत्त्वपूर्ण जोड मिळणार आहे. हे विमानतळ शहराच्या रस्ते, रेल्वे आणि महत्त्वाच्या वॉटर टॅक्सी नेटवर्कमध्ये एक मुख्य दुवा म्हणून काम करेल, ज्यामुळे मुंबई महानगराची कनेक्टिव्हिटी आणि वाहतूक क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. नोएडा आणि नवी मुंबई येथील हे दोन्ही गेम चेंजर प्रकल्प भारताच्या आर्थिक आणि वाहतूक क्रांतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील अशी अपेक्षा आहे.